मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, नगर दक्षिण. उप उपनिबंधक कार्यालयाच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जी घोषणा केलेली आहे भ्रष्टाचार मुक्त करायचा, आणि काही अधिकारी भ्रष्टाचार मनमुक्त करत आहेत आणि म्हणून त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना, पालकमंत्र्यांना, मुद्रांक शुल्क जिल्हा जिल्हाधिकारी, I G R office Pune, उप महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना सगळ्याला आपण कायदेशीररित्या पत्र दिलेले आहेत. या गोष्टीला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आळा बसला तरच सर्वसामान्यांना न्याय मिळेल. आपण पत्रामध्ये जे नमूद केलेलं आहे या पत्रामध्ये सर्वांनीच लक्ष घालून या गोष्टीला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे. जो अन्याय होतोय सर्वसामान्यावरती हा अन्याय थांबला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.